बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून. आंबे काजू मोहर भरपाई यादीत तफावत असल्याचा गैरप्रकार समोर आला आहे. आंबे आणि काजू मोहर नुकसान भरपाईच्या यादीत तफावत दिसून येत असल्याचे समोर आले आहे. या तफावतीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात प्रभाकर बाळू पाटील यांनी Shabdganga T V news point चॅनलशी बोलताना सांगितले की खरे शेतकऱ्यांची नावे याद्यांमधून वगळली गेली असून काही गैर शेतकऱ्यांची नावे यादीत दिसून येत आहेत. या प्रकरणाची चौकशी करून खऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून यादी आहे, फळे बाजारपेठेत विक्री करतात, परंतु त्यांचे या यादीमध्ये नावच नाही आणि ज्यांची झाडांची आता लागवड केली आहे त्यांच्या यादीत नाव आहे असे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी बाळू गांगुर्डे, मोखाडा, जिल्हा पालघर.
आपलं नाव काय?
माझे नाव प्रभाकर बाळू पाटील, ग्रुप ग्रामपंचायत आडोशी शिरजगावपैकी मी राहणारा पासोडीपाडा येथील शेतकरी असून
आपल्या काय अडचणी आहात?
अडचण अशी आहे का आता जी आंबेमोहराची जी लिस्ट आली शेतकऱ्यांची, ती आता ग्रुप ग्र आपल्या मोबाईलला टाकल्यावर ग्रुपला ते आता कळालं का माझं नाव नाही. आणि असं घडलं आहे का पूर्वी सोनवणे साहेब असताना कृषी अधिकारी त्यांनीसुद्धा त्यावेळेस माझं नाव घेतलेलं नाही. आणि माझे परिस्थिती अशी आहे का मी खरा शेतकरी आहे, माझं सात बाराला नोंद आहे झाडांची आणि मला त्याच्यापासून वंचित ठेवलं जातं आहे. याला दोषी आहे तो अधिकारी आहे किंवा जागेवर बसून नावं घ्यायची, याच्यामध्ये काही पुढारी असतील त्यांना ज्यांचे नावं द्यायची त्यांचे दिले, ज्यांचे गाळायचे त्यांचे गाळले, त्यांचे नावं दिले नाही, याला काहीतरी कारणीभूत हा अधिकारीच आहे जबाबदार.
तुमचे तुमचे नाव यादीत नसल्याचे तुम्हाला कसं कळालं?
आता कळालं मला ते जेव्हा ग्रुपला ती लिस्ट टाकली तेव्हा कळालं का आंबे मोहराची लिस्ट आलेले आणि नेमकी माझंच नाव त्याच्यामध्ये गाळलेलं आहे. याला जबाबदार कोण, अधिकारी का काही पुढारी आहे त्याच्यामध्ये?
तुम्ही किती वर्षापासून रोप लागवड केले आंबे काजू?
माझी लागवड पूर्वीची आहे, आज त्याला चाळीस पंचेचाळीस वर्ष झालेले आहेत. आजही माझ्याकडं पन्नास साठ आंबे दुसरी लागवड आहेत, अडीचशे काजू दुसरी लागवड आहे, त्याला आज दहा बारा वर्ष झाले, ती फळं देतात. पण माझं कुठल्याच परिस्थितीमध्ये प्रत्येक वेळेला नाव गाळलं जातं, याचं कारण काय?
तुमच्या परिसरात असे किती शेतकरी का त्यांच्या यादीत नाव आहे?
बरेचसे असे शेतकरी आहेत का ज्यांनी झाडं लावलेत, आता लावले दोन तीन वर्ष झाले, त्यांची नावं लिस्टला आहेत. आणि ज्यांची आज झाडं अशी आहेत का ती फळं देतात, ते विकतात बाजारात नेऊन, त्यांचं नावं नाही लिस्टला.
तर या यादीत तफावत तुम्हाला कळल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, यादीत काय केलं पाहिजे नेमकं? कारण
याच्यामध्ये आमचे नावं जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत, ज्यांचे खरंच झाडं आहेत, त्यांचा सर्वे करून जागेवर येऊन अधिकाऱ्यांनी बघून त्यांची त्या लिस्टला नावं समाविष्ट करावात. नसेल होत तर त्यांनी ही यादी बरखास्त करून नवीन सर्वे करायला पाहिजे.
अ, तुम्हाला काय वाटतं का जे एवढ्या शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय तर या संदर्भात तर तुम्हाला काय वाटतं शासनाने काय केलं पाहिजे यावरती?
अन्याय झालेला हा. शासनाने काय केलं पाहिजे? त्यांना लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचा. नसेल तर मग ही यादी बरखास्त करून पुन्हा नवीन यादी बनवायला पाहिजे.
जर ही यादी नवीन बनली नाही तर तुम्ही पुढे काय पाऊल उचलणार थोडक्यात?
मग आता मी अर्ज करणार आहे कलेक्टर, प्रांत आणि तहसीलदार यांना मी आता ते रीतसर कळवणार आहे.
अ, जे सर्वे करणारे अधिकारी होते तुमच्यापर्यंत पोहोचले होते का?
आमच्याजवळ आलेच नाही, ते माहितीच नाही, लाभच मिळाला नाही, येतच नाही ना, लाभ कसा मिळेल तो? ते येतच नाही. जागेवर बसून सर्वे केल्यानंतर काय करणार शेतकऱ्याला का कुठली योजना आले, काय लाभ मिळणार आहे तो?
अ, जी ही जो जो सर्वे करणार होता शेतकऱ्यांच्या बांधावर जावं या संदर्भात तुम्हाला काय सूचना सुद्धा दिली का?
का माहिती नाही ना, अधिकारी कुठला आलाय ना आपल्याकडं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.